श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बुद्धी हे आत्मदर्शनाचे महाद्वार आहे. बुद्धी उघडली की आत आत्मा उभाच आहे. समर्थ म्हणाले, आपण पाहायला जर गेलो तर बुद्धी ही भगवंतानी आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे, परंतु आपण बुद्धीचा वापर कशा प्रकारे करत असतो? कारण प्रत्येक जण बघा, आपण एखाद्या शाळेमध्ये प्रवेश घेतला की आपण शालेय शिक्षण पूर्ण करत असतो. एका वर्गामध्ये पन्नास जण असतात, साठ जण असतात विद्यार्थी विद्यार्थिनी. समोर सर टीचर असतात, ते आपल्याला शिकवत असतात, मार्गदर्शन करत असतात. आणि प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, प्रत्येक मुलांमध्ये, प्रत्येक मुलींमध्ये बुद्धी आहे, कारण बुद्धी देणं भगवंताचं आहे. परंतु कोण किती घेतंय हे त्याचा तोची चांगलं, बरोबर की नाही? हे प्रत्येकावर अवलंबून आहे. प्रत्येकजण वर्गामध्ये पहिला नंबर येत नाही ना, का सर्वांचेच पहिले नंबर येतात? नाही आहे. कोणी नापास होतं, कोणी पास होतं, कोणी सर्वात जास्त बघा फर्स्ट क्लासने पास होतं, कोणी काठावर पास होतं. असं का? समांतर प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, बुद्धी समान दिलेली आहे, परंतु बुद्धीचा वापर आपण किती करतोय हे आपल्यावर आहे, बरोबर की नाही? म्हणजे आता आपल्याला माहिती आहे, आपल्याला परमेश परमेश्वराने जी बुद्धी प्राप्त करून दिलेली आहे. आपण प्रत्येकाला दहा दहा रुपये दिले. आपल्या घरामध्ये मुलं असतात, मुली असतात, त्यांना दहा दहा रुपये दिले आणि त्यांना सांगितलं की या दहा रुपयाच्या वस्तू आण. काही जण काय करतील, दहा रुपयाचे चॉकलेट आणतील, कॅडबरी आणतील, कुरकुरे आणतील. पण काही जण दहा रुपये तसेच ठेवतील. काय विचार करतील, आज मला बाबांनी किंवा आईने मला पैसे दिले, तेच मी पैसे उद्यासाठी खर्च करेन, किंवा जर आपल्या घरामध्ये लागले तर नक्कीच आपल्यासाठी मदत होईल. म्हणजे विचार करण्याची पद्धत बघा.
ती कोणाकडून पाहिलं तर हे आपल्याकडून पाहिलं. कोणाकडून बोध घेतला तर आपल्याकडून बोध घेतला, बरोबर की नाही? जर आपण चांगले कर्म करू तशीच आपली होणारी उद्याची पिढी आपल्याकडून बघूनच काम करणार आहे. जर आपण वाईट कार्य केलं तर आपल्याकडून बघूनच ती मुलं, त्या मुली काय करतील? मार्गदर्शन बघा, चांगलं जर मिळालं तर चांगलं घेतील, वाईट जर मिळालं तर वाईटच घेतील ना. जसं तुम्ही बीज पेराल तसंच ते उगवणार आहे. आंब्याच्या झाडाला कधी सफरचंद पाहिलीत का हो? नाही ना. आंब्याच्या झाडाला आंबेच येणार आहेत. मग तसंच जर आपण चांगले असू तर फळं हे उत्तमाचीच प्राप्त होणार आहेत. म्हणजे मुलं मुली हे उत्तमाचेच प्राप्त होणार आहेत ना. म्हणजे विचार जर केला तर भाग कसा दिलेला आहे. बुद्धी हे आत्मदर्शनाचे महाद्वार आहे. बुद्धी दिसते का हो? आपण समोरून व्यक्तीकडे पाहत असतो आणि विचार करतो, अरे याच्या डोक्यामध्ये काय असणार आहे, बरोबर की नाही, याला किती ज्ञान असणार आहे. परंतु त्याला सर्व ज्ञान प्राप्त झालेलं आहे. कोणाच्या रूपावरून किंवा कोण कसा आहे हे पाहून कधी अवलो बघा प्रत्यक्षपणे कोणालाही बोलू नका. आपण विचार करतो, अरे हा तर माझ्यासोबत शिकत होता, याला तरी कुठं ज्ञान असेल, जे आम्हाला शिकवलं तेच त्याला शिकवलं. परंतु बुद्धी बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आत्मदर्शनाचं महाद्वार आहे. ज्याने ज्याने प्रत्यक्षपणे अवलोकन केलं, कशा प्रकारे राहायचं, कशा प्रकारे बोलायचं, बुद्धी उघडली की आत आत्मा उभाच आहे. आपण बुद्धीचा वापर केव्हा करतो सांगा? लोकांना फसवण्यासाठी, लोकांना वाईट बोलण्यासाठी, तेव्हा आपली बुद्धी चालते, बरोबर की नाही? हो, नक्कीच बरोबर आहे. एखाद्याचा बघा प्रत्यक्षपणे काटा काढायचा आहे, एखाद्याला बोलायचं आहे, म्हणजे आपण काय करतो, प्लॅन करतो, तिथे आपली बुद्धी फास्ट चालते, बरोबर की नाही? आता समोर आपल्याला पाहायला मिळतंय की ही व्यक्ती कशी आहे, तर आपण सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे. परंतु आपण त्या मित्राला किंवा मैत्रिणीला डिवचल्याशिवाय राहणार नाही, त्याला आपण बोलणारच. आणि बोलून झालं की त्या व्यक्तीला राग येईल, मग ती सुद्धा आपल्याला नक्की बोलेल. मग असं विचार न करता आपण आपल्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे.
ज्यावेळी आपल्यामध्ये बघा सुंदरता दिसून येईल, म्हणजेच काय, वरून वरून वैभवाचे अंतरी पोदरे नरकाचे तशातली गत नाही. तर आपल्या बुद्धीचा वापर तेवढाच झाला पाहिजे. आणि लोकांनी बुद्धी बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्याकडे असणारी बुद्धी याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण परमेश्वर नसानसामध्ये आहे, रोमारोमामध्ये आहे. मग त्याचप्रमाणे बुद्धी त्यानेच दिलेली आहे. मग ज्यावेळी आपला पेपर असतो बघा, आपण शालेय शिक्षण घेत असतो त्यावेळी आपले पेपर असतात. आता पेपराला येणारे प्रश्न त्यांची उत्तरं आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. दहावी बारावीला बघा संपूर्णपणे सिलेबस असतो, पोर्शन असतो, सर्वांचे प्रश्न उत्तरे आपल्याला लक्षात ठेवावी लागतात. कुठला प्रश्न केव्हा येईल ते सांगता येणार नाही. जर आपण अभ्यास केला तर नक्कीच त्यांची उत्तरं, जसं पुस्तक असेल, व्यवसाय असेल, गाईड असेल, बघा I am P असेल, इन my pocket असेल, त्याच्यामधून आपण अभ्यास करतो आणि त्याची उत्तरे लिहित असतो. परंतु जर आपण अभ्यासच केला नाही, कधी पुस्तकं वाचली नाही, फक्त आपण एवढंच उत्तर सांगणार, काय केलं, हा प्रश्न का नाही सोडवला, कमी मार्क का मिळाले, आपलं एकच उत्तर असतं की बाहेरचे प्रश्न आले होते. आता बाहेरचे प्रश्न कसे येतील हो? जो धडा आहे त्या धड्याला स्व आधारितच प्रश्न विचारला ना, जी कविता आहे त्या कवितेवरच आधारित प्रश्न विचारला, परंतु आपण कधी अभ्यास केला नाही तर आपल्याला त्याचं उत्तर काय मिळणार आहे? सर्वांचं झाल्यानंतर, वेळ संपल्यानंतर आपण जर त्यांची प्रश्न उत्तर लिहायला गेलो तर लिहू शकतो का? नाही लिहू शकत. कारण का वेळ संपलेला आहे, त्यांना पेपर शेवटी देणं गरजेचंच आहे. म्हणजे बुद्धी आपली कुठे चालते आणि कुठे थांबते याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. बुद्धीचा वापर आपण स्वतःने जर केला नाही तर शेवटी जमाना भी शून्याकार ना. बुद्धी आहे म्हणून तर आपण आपल्या बघा मनाशी बोलत असतो, रस्त्यातून चालताना आपण बोलत असतो, कारण का मनाशी येतात. म्हणून समर्थ म्हणाले, मनासी टाकिले मागे गतीचे तुलना नसे. का भाग दिलेला आहे? कारण आत्मदर्शन केव्हा आपल्याला मिळतं? आपण जेव्हा एखाद्या मंदिरात जातो, त्या मंदिरात आपण डायरेक्ट जात नाही. जात असताना लोक जशी जातात तशी आपण जातो आणि जेव्हा लोक बघा तिथून निघून जातात तेव्हा आपण पुन्हा येतो आणि पुन्हा निघून जातो. कारण का तिथे आपल्याला रस्ता माहीत झालेला आहे, कसं दर्शन घ्यायचं ते सुद्धा माहीत झालेलं आहे. जर आपण नुसता पाया पडून गेलो तर लोक बोलते अरे इकडे नमस्कार केला तिकडे नमस्कार केलेला नाही आहे. परंतु एके ठिकाणी जरी नमस्कार केला तरी तो सर्व देवांना पोचतो. ही बुद्धी असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? आपण विचार करतो तर प्रत्यक्षात बुद्धी बुद्धीचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. जसं आपण बोलतो तसं बघा बुद्धीला कधीही ताण द्यायचं नाही आहे. आपण फक्त विचारामध्ये असतो, परंतु विचार न करता आपल्याला जी बुद्धी प्राप्त झालेली आहे त्यामध्ये बघा आपण स्वतःहून बुद्धीचा वापर करणं गरजेचं आहे. कारण बुद्धी हे आत्मदर्शनाचं महाद्वार आहे आणि बुद्धी उघडली की आत आत्मा उभाच आहे. म्हणजे बुद्धीचा वापर केव्हा आणि कुठे करायचं त्यासाठी महाद्वार आहे आणि बुद्धी उघडली की समोर साक्षात आत्माच आहे. जय जय रघुवीर.